सीपीआरमधील दंतोपचार विभाग आता अधिक हायटेक झाला आहे. या विभागात अत्यंत जोखमीच्या जबड्याच्या शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत. शिवाय चेहऱ्याच्या हाडांचा शस्त्रक्रिया, मौखिक कॅन्सर, अडकलेली अक्कलदाढ काढणं, निखळलेल्या जबड्यांचा सांधा नीट करणं यासारखे अनेक गुंतागुंतीचे उपचार केले जात आहेत, अशी माहिती डॉक्टर गायत्री कुलकर्णी आणि डॉक्टर अमोल लाहोटी यांनी दिली.
छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील दंतवैद्यक विभागात केवळ दात काढण्याचं काम होतंय असा समज होता, पण या विभागात आता तज्ज्ञ डॉक्टर, तंत्रज्ञ आणि अत्याधुनिक उपकरणं उपलब्ध आहेत. त्यामुळं मौखिक आरोग्यासंबंधी सर्व उपचार सीपीआरच्या डेंटल विभागात होत आहेत. अपघात किंवा दुखापतीमुळे तुटलेल्या जबड्याची आणि चेहऱ्याच्या हाडाची शस्त्रक्रिया सीपीआरमध्ये होऊ शकते. तसंच मौखिक कॅन्सर, अडकलेली अक्कलदाढ काढणं, निखळलेला जबड्याचा सांधा नीट करणं, म्युकर मायकोसिस सारखे अनेक गुंतागुंतीचे उपचार सीपीआरच्या दंतवैद्यक विभागात यशस्वी होत आहेत. शिवाय दातांच्या बरोबरीनं जबडा, हिरडीच्या आजारांचे, दुखापतींचे उपचार केले जातात. तर रूट कॅनल, अंशतः किंवा संपूर्ण कवळी यांसारखे सर्व उपचार या विभागात होत आहेत, अशी माहिती विभाग प्रमुख डॉक्टर गायत्री कुलकर्णी आणि डॉक्टर अमोल लाहोटी यांनी दिली.
सध्या दंतशल्यचिकित्सा विभागामध्ये आपण जबड्याचे फ्रॅक्चर, जबड्यांचे विविध प्रकारचे आजार आजार निखळलेला जबडा, चेहऱ्याचा किंवा तोंडाचा कॅन्सर असलेल्या याचे प्राथमिक उपचार आपण सध्या C P R रुग्णालयामध्ये सुरू केले आहे. माननीय अधिष्ठाता एस एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक मिरगुंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब यांच्या अथक प्रयत्नातून हे सगळे ऑपरेशन्स आता सध्या C P R हॉस्पिटलमध्ये सुरू झालेले आहेत. तरी रुग्णांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.